आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे. राजमाचीचा श्रीवर्धन जो काही किल्ला आहे सो तो आज झाला. सो राजमाचीचे दोन्ही जे बालेकिल्ले आहेत, मनोरंजन आणि श्रीवर्धन, ते झाले आहेत. सो आता पाऊस पण येतो आणि आम्ही आता उतरायला सुरुवात केली आहे. सो आता पायथ्याला जाऊ आणि तिथून मग गाडीने घरी. सो व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. सकाळी 7 वाजता पनवेलवरून प्रवासाला सुरुवात केली. मुंबई पुणे महामार्गावरून जाता जाता दिसतो तो हिरवागार निसर्ग, पांढरशुभ्र ढग आणि रिमझिम पडणारा पाऊस. महामार्गावरून पुढे जाता जाता लागतो तो खंडाळा घाट. खंडाळ्याच्या पुढे लागतो तो लोणावळा. ट्रेकमधलं पहिलं गाव फणसराई गाव. या फणसराई गावाच्या चिखलातून पुढे रस्ता थेट जातो तो राजमाचीच्या पायथ्याशी. रस्त्यात बरेच धबधबे लागतात. त्यातीलच एक धबधबा म्हणजे कुणे धबधबा. तिथला निसर्ग पाहिल्यावर तुम्हाला वाटेल की तुम्ही शिमला कुल्लू मनालीला आला आहात. हिरव्या गर्द झाडीतून पांढरे शुभ्र ढग जाताना जे काही रंगसंगती निर्माण झालेली त्या हिरव्या पांढऱ्या रंगसंगतीने डोळ्यांचे पारणे फेडलेले. ते दृश्य तिथेच बसून काही वेळ पाहावे अशीच इच्छा होती, पण पुढे जाऊन ट्रेक कंप्लीट करायचा होता म्हणून आम्ही पुढे चालू लागलो. जणू काही आपण स्वित्झर्लंडमध्येच आलो आहोत असेच काहीतरी वाटत होते. इथून पाय काही निघत नव्हते. पुढे पोचलो ते राजमाचीच्या पायथ्याशी. इथून रस्ता पायऱ्या पायऱ्यांनी पुढे जातो. काही पायऱ्या पुढे गेल्यावर लागतं ते काळभैरवाचं मंदिर. काही पायऱ्या चढल्या न चढल्या तर विविध पक्ष्यांचे आवाज ऐकू लागले. जणू काही एखादा पक्षी आपल्याला शिटी मारून बोलवत आहे असंच वाटत होतं. पुढे लागतं ते काळभैरवाचं मंदिर. काळभैरवाच्या मंदिरात दर्शन घेऊन तिथून दिसतात ते दोन बालेकिल्ले. एक आहे मनोरंजन, दुसरं आहे श्रीवर्धन. मनोरंजन आम्ही 2019मध्येच केलेला. यावेळेस श्रीवर्धन बालेकिल्ल्याला आम्ही भेट देणार होतो. श्रीवर्धन बालेकिल्ल्याच्या दिशेने आम्ही चालायला सुरुवात केली. 100-150 पायऱ्यांनंतर पुढे लागतं ते थोडी चढण. चढणीवरून पुढे रस्ता जातो आणि पुन्हा एकदा धबधबे, हिरवागार निसर्ग यांचं दृश्य दिसतं.
वाटेत काही लेण्या लागतात आणि पाण्याची टाकी पण तुम्हाला दिसते. या लेण्यांमध्ये तुम्ही निवासही करू शकता, पण वनविभागाने आता इथे राहण्यावर निर्बंध लावले आहेत. जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर तुम्हाला राजमाचीच्या पायथ्याशी असलेल्या उदेवाडी या गावामध्ये निवासाची सोय होऊ शकते. लेण्या पाहून पुढे लागतो तो गोमुखी दरवाजा. गोमुखी दरवाजाच्या इथे तुम्हाला बरीच शिल्प पाहायला मिळतील. भक्कम तटबंदीचा अंदाज घेता येईल. सध्या ती तटबंदी काही प्रमाणात ढासळली आहे, पण अजूनही ती भक्कम उभी आहे. पुढे लागतात ती पाण्याची टाकं. पाण्याच्या टाकांमध्ये पाणी 12ही महिने असतं. हे पाणी पिण्यायोग्य आहे. पुढे लागतो तो हिरवागार निसर्ग. निसर्गाने जणू काही हिरवा शालूच पांघरला आहे असं वाटतं. गवताचं पात वाऱ्यावर डोलतंय, डोलताना म्हणतंय खेळायला चला, हो खेळायला चला. थोडंसं गवतांच्या पात्यांशी खेळून पुढे नजरेस पडतो तो मनोरंजन बालेकिल्ला. मनोरंजन बालेकिल्ल्यावरही भक्कम तटबंदी आहे, बुरुज आहेत आणि तलाव आहेत. तिथून पुढे आम्ही चालू लागलो आणि नजरेस पडली ती श्रीवर्धन बालेकिल्ल्याची तटबंदी. पांढऱ्या शुभ्र धुक्यांमध्ये श्रीवर्धनचा बालेकिल्ला संपूर्णपणे झाकलेला. तिथून थंड हवा, पाऊस, हिरवागार निसर्ग ह्यांची मजा घेत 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 आम्ही चालू लागलो. रस्ता थोडा खडकाळ आहे. धबधबाही तिथूनच वाहतो. धबधब्याचं पाणी आपल्या पायवाटेने पुढे पुढे जातं. त्याचा मागोवा घेत घेत बालेकिल्ल्यावर पोचता येतं. जर तुम्ही या ट्रेकसाठी येणार असाल तर चांगले शूज घालून या आणि रेनकोट वगैरेही घेऊन या, कारण इथे नक्की तुम्हाला पाऊस सापडेल. पुढे थोडं अंतर चालल्यावर दिसतो तो सुप्रसिद्ध असा कातळधार धबधबा. पहिल्यांदा तो धुक्यांमध्ये पूर्णपणे झाकून गेलेला, पण जसे जसे ढग पुढे जात होते तसं कातळधार धबधब्याचं दृश्य हे दिसू लागलं. मनाला एकदम प्रसन्न वाटलं. ते दृश्य पाहण्यासाठी सगळ्यांनी बुरुजाच्या दिशेने धाव घेतली. काही जण तिथेच बुरुजापाशी बसून पांढऱ्या शुभ्र धबधब्याचं पाणी न्याहाळत बसले होते. येणारे जाणारे ढग, त्यातून दिसणारं धबधब्याचं दृश्य किती सुंदर वाटत असेल नाही? पुढे लागतो तो बालेकिल्ल्याची सनद. ती पाहून आम्ही उतरायला सुरुवात केली. उतरताना पुन्हा धबधब्यापाशी येऊन पुढच्या वर्षी आम्ही पुन्हा येऊ असं प्रॉमिस दिलं आणि उतरायला सुरुवात केली.
आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे, तुम्ही पाहाल. आणि आता आपण खाली चाललो आहोत. सो पाऊस पण खूप आला आहे. सो आता उतरू पटापट आणि खाली मग पायथ्याला जाऊ आणि तिथून मग पुढे घरी.